CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कैवारी फाउंडेशनच्या वतीने एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू असताना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जांबूत येथे कैवारी फाउंडेशनच्या वतीने एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिवस देशभक्तीच्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता ध्वजारोहण सोहळ्याने झाली. पुणे पिंपरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले, पोलीस ईश्वर भोसले, पोलीस मनोहर खराडे यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि घोषणाबाजीने वातावरण देशभक्तीच्या भावनेने दुमदुमले. यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले, तसेच विविध देशभक्तीपर भाषणे सादर करण्यात आली. आपल्या भाषणात भोसले म्हणाले, प्रत्येक मुलीला आनंदी, निरोगी आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. अत्यावश्यक सेवांपासून किंवा समाजातील भेदभावापासून वंचित न राहता मुलांना त्यांच्या संपूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचवता आले पाहिजे. सेकंद जातात पण आठवणी कायम राहतात. आपल्या कृतीतून आपण भविष्य बदलू शकतो आणि मोठा खर्च करण्याची गरज नाही. फक्त मुलांची मेहनत करण्याची तयारी आणि समाजातील सर्वांचा सहकार्य भाव गरजेचा आहे. मुलांचे हक्क, शिक्षण आणि कल्याण याविषयी सर्वांना जागरूक राहिले पाहिजे. कैवारी फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमांची माहिती देताना सांगितले की संस्थेमार्फत शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, पर्यावरण संरक्षण आदी क्षेत्रात सातत्याने उपक्रम राबवले जातात. स्वातंत्र्य दिनासारखे राष्ट्रीय सण हे समाजात एकात्मता, प्रेरणा आणि देशभक्ती वाढवण्याची उत्तम संधी असल्याचं त्यांनी नमूद केले. या सोहळ्यात पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले, पोलीस ईश्वर भोसले, पोलीस मनोहर खराडे, कैवारी फाउंडेशन अध्यक्ष फुलसिंग मावळे, उपाध्यक्ष कचर गायकवाड, विजय संभेराव, नवनाथ पवार, कुंसुल भोसले, सुभाष सोनवणे, सुदाम साबळे, कैलास कांदळकर, रवींद्र मेरगळ, दादाभाऊ मुसळे, बाळशीराम बर्डे, शुभम गायकवाड, मयूर खराडे, अरुण भोसले, मनोहर मेहेर, स्वप्नील थोरात, संदेश गायकवाड आदी मान्यवरांसह अनेक नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन करून सर्व उपस्थितांना खाऊ वाटप करण्यात आले. देशभक्तीच्या गाण्यांच्या तालावर कार्यक्रमाची सांगता झाली. हा सोहळा कैवारी फाउंडेशनच्या सेवाभावाची आणि एकतेची झलक दाखवणारा ठरला. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.